मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिला या निर्णयानंतर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी पेढे वाटून आणि फटाके वाजवून दिवाळी साजरी केली शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे ब्रह्मदेव गायकवाड आशिष जेटीथोर अतिश गवळी बापूसाहेब अडसूळ ऋषी गुलप हे कार्यकर्ते पार्क चौकातील कार्यालयासमोर एकत्र संपर्कात आले या ठिकाणी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतशबाजी केली खऱ्या अर्थाने सत्ताच्या बाजूने निकाल लागलाय या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो शिवसेना कोणाची यावर शिक्कामोर्तब झालाय त्यामुळे शिवसैनिकांकडून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून खूप अपेक्षा आहे असं शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटलंय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतल्यानंतर ना बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण कार्य करत असल्याचं सांगितलं होतं ते आज खरे ठरल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटना संविधानाने असंही शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी बोलताना म्हटलंय निकाला हे आज सिद्ध झालेलं आहे सगळं शिवसैनिक हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सोबत होते बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन जी शिवसेना पुढे चाललेली होती त्याच शिवसेनेला न्याय हा कायद्याने मिळालेला आहे ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्या दिवशी सांगितलं होतं की ही शिवसेना आपली आहे आणि आपण सगळे शिवसैनिक आहोत आणि त्या दिवसानंतर आजपर्यंत जी, आज जी निकालाची अपेक्षा होती जी कायद्याने आम्हाला निकाल पाहिजे होता तो निकाल हा आज लागलेला आहे सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि भविष्य काळात देखील ही शिवसेना जसं बाळासाहेब ठाकरेंनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलं आहे त्याच पावलावरती मुख्यमंत्री साहेब हे कार्य करत आहेत आणि ही खरी शिवसेना यापुढे देखील शिवसैनिकांचं सर्व स्वप्न नागरिकांची सगळी अडचणी या मुख्यमंत्री साहेबांच्या आतनं होत आहेत आणि भविष्यातही होतील त्यामुळं या निकाला बाबतीत आज सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आमचा जो आनंद आहे हा जल्लोष आहे हे खरे शिवसेनेमध्ये आम्ही आहोत आणि हीच आमची शिवसेना नही आणि हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे हे अजून एकदा सिद्ध झालेलं आहे जे शिवसेनेतून बाहेर आहेत हे शिवसेनेचे नाहीत शिवसेना ही आमची आहे हे सिद्ध झाल्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान लिहिला जो कायदा सांगितला त्या कायद्याचा खऱ्या अर्थी आज विजय झालेला आहे अरे आला ना ना राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे शिवसेना शिंदे गटाची असं सांगितलेलं आहे परंतु सोळा आमदार पण पात्र आणि उद्धव ठाकरेकरांचे पण आमदार पात्र असं निकाल दिलेला आहे तर ठाकरे आज सत्याचा विजय झालेला आहे शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा हे परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनरने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करतायत सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो जे सोळा आमदार आमचे अपात्र नव्हतेच फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शु, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झालेला आहे नाही असं देखील म्हटलं जात आहे की हा निकाल जे आहे मॅनेज आहे कालच त्यांचं ठरलं होतं असं देखील म्हटलं जातं ठाकरे गटाने पण आरोप केलेला आहे गंभीर ठाकरे गटाकडून रडायचं सोडून दुसरं कामच हो नाही गेले कित्येक दिवस त्यांच्या बाजूने निकाल लागला तर अजूनही न्याय व्यवस्था जिवंत असं म्हणायचं आणि त्यांच्या विरोधात गेला तर न्याय व्यवस्था विकली गेली आहे म्हणायचं हाच धंदा उद्या बसून चार दिवस टीव्ही वर तुमच्या कॅमेऱ्यासमोर समोर येऊन भोकणारे बरेचशे जण असणार आहेत आणि हीच भाषा वापरणार आहेत की निकाल मॅनेज झालेला म्हणजे तुमच्या विरोधात कुठलीही गोष्ट झाली की तुम्ही मॅनेज झालं म्हणायचं आणि तुमच्या मनासारखं नाही झालं की भूकच बसायचं ही भूमिका का आज महाराष्ट्रातल्या जनता पण कंटाळली या सगळ्या गोष्टीला आणि आज खऱ्या अर्थानं सत्याचा विजय झालाय ह्याच्यावर शिक्का मरतो जे व्हायला पाहिजे होता त्याला जरा उशीर झाला असं म्हणतो खऱ्या अर्थानं हा निकाल आधीच द्यायला पाहिजे होता पण उशीर झाला पण चांगला निकाल आला असं आम्ही अपेक्षित असं म्हटलंय की आता हा निकाल तर आम्हाला मान्यच नाही पण आता आम्ही सुप्रीम कोर्टात जातोय काय वाटतं सुप्रीम कोर्टाचा काय सुप्रीम कोर्टात जावा त्याच्या पलीकडे कुठं जावा जनतेच्या दरबारच पहिल्यांदा जावा जनतेच्या दरबारात खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून मान्य केलंय पक्षप्रमुख म्हणून शिवसैनिकांनी त्यांना नेता मानलेला आहे बाळासाहेबांनंतर जर खऱ्या अर्थानं बघतोय तर आदरणीय एकनाथजी साहेबांवर करतात ज्या पद्धतीची त्यांनी एक कट्टर अशी भूमिका घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद सुद्धा त्यांनाच असणार आहे भविष्यात शिंदेगडाची वाटचाल कशी असणार भविष्यात काय आता चाळीस आमदार आहेत ते ऐंशी आमदार नक्की महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि राम मंदिराचं उद्घाटन होत आहे सगळ्या गोष्टी आम्हाला जशा पाहिजे त्या पद्धतीला होत असल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये चाळीसच्या ऐंशी नक्की शिवसेनेचे होते